आज निर्दो जे निर्दोष सुटलेले लोक आहेत त्या तपासापैकी जे फरारी आरोपी होते त्याच्याविषयी माझ्याकडे काही काम दिलेलं होतं ह्या हे जे निर्दोष सुटले त्या तपासामध्ये मी नव्हतो परंतु त्या तपासामधील जे न मिळून आलेले आरोपी होते रामजी कलसंगरा दिलीप पाटीदार आणि संदीप दांगे ह्यांना यांच्याविषयी मला सूचना होत्या त्याचा तपास करत होतो त्याशिवाय मोहन भागवत यांना नागपूरवरून आणा असाही मला आदेश होता आणि जो काय आदेश होता तो कायदेशीर कायदेशीर दिला होता परंतु कृत्य बेकायदेशीर होत त्यामुळे मी काय ते केलेलं नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती असल्यामुळं मला धाडशी म्हणून नेमलं होतं मी ते केलं नाही म्हणून माझ्यावर त्यांनी नंतर ज्या बॉम्बू बॉम्ब बं, द्वार्थ झाला वातावरण निर्मिती वातावरण थंड झालं भगवा आतंकवादाविषयी जो काय वाद होता वाद निर्माण केला होता त्याच्याविषयी जरा थंड झाल्यानंतर मी कुठेही वाच्यता करू नये म्हणून माझ्यावर त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले होते सांगतो सांगतो माझ्यावर दबाव वगैरे काय नव्हता माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करून मला अटक करण्यात आलं होतं आणि त्या अटक केल्यानंतर ती केस चालली सोलापूर मध्ये त्यामध्ये सगळे मुद्दे मी तुम्हाला आता जे सांगितलंय ते सगळे मुद्दे मी मान्य न्यायालयासमोर मांडले होते माझ्याकडे सगळे पुरावे आहेत तपासात त्यावेळेस मी काय होत होते मला रिव्हॉल्वर दिली होती मला वॉरंट दिले होते त्याच्यानंतर मला सिक्रेट फंडातून पैसे दिले होते त्याशिवाय दहा कर्मचारी महाराष्ट्रातून माझ्या पसंतीचे मला दिले होते डेप्युटेशनवरती आणि ते दहा कर्मचाऱ्यापैकी सोलापूरचे लातूरचे मुंबईचे असे कर्मचारी मला माझ्या मदतीकरता दिले होते त्या सगळ्यांनी मिळून आम्ही तपास केला होता आणि त्यांच्या लक्षात आलं की हे संपूर्ण हकीकत जे काय बेकायदेशीर होती त्यांच्या म्हणजे परमवीर सिंग व त्यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी ज्यांनी मला बोलवून घेतलेलं होतं त्यांचे माझे, माझे संबंध अतिशय चांगले होते असं असताना या गोष्टीला दाबण्यासाठी त्यांनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल के केला होता हे सगळे ही सगळी हकीकत मी इथल्या कोर्टात सांगितली आणि मी निर्दोष इथं जे काय पुरावे झाले होते त्याचे डॉक्युमेंट एन आय कोर्टात गेले आणि एन आय कोर्टामध्ये त्याला कन्सिडर केलं असेल जजमेंट अजून मला काय माहीत नाही जजमेंट काय आलंय त्याच्यामध्ये काय कन्सिडर केलंय काय त्याच्यामध्ये घेतलेलं आहे ते का मला माहित नाही ते आल्या ना ते नक्कीच त्याचा विषय तिथं गेला होता हो तेच की मी तेच तेच आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रनिंग ती टाइम्स क्लास सब्स्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा